नाशिकमध्ये असणारे हे जटायूंचे मंदिर तुम्हाला माहिती आहे का? टाकेत टाकेत कुठे? टाकेत टाकेत सर आहे ना. रावण हे सीतामाईंना आकाशमार्गे घेऊन जात असताना जटायूंनी त्याचा विरोध केला आणि त्यांच्यावर वार केले. तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे नाशिकमध्ये असणाऱ्या सर्व तीर्थ टाकेद या ठिकाणी. रावणाने जटायू पक्षाचे पंख कापले असता ते या ठिकाणी जखमी होऊन पडले.
धामणगाव.
जवळपास तीन दिवसांनी प्रभू श्रीराम स्वतः या ठिकाणी आले असता त्यांना जटायू पक्षी जखमी अवस्थेत भेटले.
राईट राईट सिग्नल राईटला. तू जरा जरा एक ते काहीतरी करतोय. थांब थांब, मला माझं चाल चालतानाच काढायचा व्हिडिओ.
जटायूंना तहान लागली असता प्रभू श्रीरामांनी एका बाणामध्ये जमिनीमधून पाणी काढले होते. ते हेच ठिकाण. तुमची मनातली इच्छा पूर्ण होणार असेल तरच तुम्ही या शिवलिंगाला बाहेर काढू शकतात.
एक असे शिवलिंग आहे की जे आपण अ, मनाभावे काढले असतात ते वरती येते आपल्या हातामध्ये आणि आपली जी इच्छा असते ती पूर्ण होते असे म्हणतात. तर बघूया आपल्याकडून निघतोय का काय. पहिल्या स्ट्रोक मध्ये निघाला. थांब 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 थांब.
आणि याच ठिकाणी जटायूंनी आपले प्राण प्रभू श्रीरामांच्या मांडीवर त्यागले. आणि हेच ते एक ठिकाण की ज्या ठिकाणाहून अखंड पाण्याचा झरा चालू असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि हो, एस डी एन इव्हेंट शूटला फॉलो करायला विसरू नका.